नमस्कार. आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. ठळक बातम्या. आंतरराष्ट्रीय सहकार्य आणि जागतिक कल्याणासाठी ब्रिक्सची भूमिका महत्त्वपूर्ण, पंतप्रधानांचं प्रतिपादन. पुढील 5 वर्षात वैद्यकीय महाविद्यालयात 75,000 जागा वाढवण्याचं उद्दिष्ट, आरोग्यमंत्री नड्डा यांची माहिती. आषाढी एकादशी राज्यात उत्साहात संपन्न, लाखो वारकऱ्यांनी घेतलं विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन. बर्मिंगहॅम कसोटीत भारताचा इंग्लंडवर 336 धावांनी विजय, 5 सामन्यांच्या मालिकेत 1-1 अशी बरोबरी. आणि मराठवाड्यात बहुतांश जिल्ह्यात पुढील 2 दिवसात मुसळधार पावसाची शक्यता, जायकवाडीत 50 टक्क्याच्या वर जलसाठा. आता सविस्तर बातम्या. आंतरराष्ट्रीय सहकार्य आणि जागतिक कल्याणासाठी ब्रिक्सची भूमिका महत्त्वपूर्ण असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. ते आज ब्राझीलमधल्या रिओ दी जेनेरिओ इथं 17व्या ब्रिक्स परिषदेत आयोजित संपर्क सत्रात बोलत होते. पंतप्रधानांनी न्यू डेव्हलपमेंट बँकेकडून सदस्य राष्ट्रांच्या मागणीनुसार लवचिक दृष्टिकोन आणि दीर्घकालीन आर्थिक स्थिरतेचा उल्लेख केला. पुढील वर्षी भारताच्या यजमानपदाखाली होणाऱ्या एआय प्रभाव शिखर परिषदेसाठी ब्रिक्स सदस्य राष्ट्रांना सहभागी होण्याचं मोदी यांनी आमंत्रण दिलं. देशाच्या आर्थिक विकासात सहकारी संस्थांचं योगदान महत्त्वपूर्ण असल्याचं केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांनी म्हटलं आहे. सहकार मंत्रालयाला 4 वर्ष झाल्याबद्दल गुजरातमध्ये आणंद इथं अमूल आणि राष्ट्रीय डेअरी विकास मंडळाच्या विविध विकास कामांचं उद्घाटन काल शहा यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. 2 लाख नवीन प्राथमिक कृषी पतसंस्था, सहकारिता विद्यापीठ, अन्नधान्य उत्पादन आणि विक्रीशी संबंधित तसंच दुग्ध व्यवसायाशी संबंधित 3 सहकारी संस्था एकत्रितपणे देशाच्या सहकारी चळवळीला अधिक बळकटी देतील, असं ते म्हणाले. येत्या 5 वर्षात 75,000 वैद्यकीय जागा वाढवण्याचं केंद्र सरकारचं उद्दिष्ट असल्याचं केंद्रीय आरोग्यमंत्री जे. पी. नड्डा यांनी म्हटलं आहे. दिल्लीत काल 1200हून अधिक नर्सिंग अधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रांचं वाटप त्यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. देशात वैद्यकीय महाविद्यालयांची संख्या 387 वरून 780 झाली असून वैद्यकीय जागांची संख्या 51 हजारांवरून 1,18,000वर पोहोचली असल्याचं त्यांनी सांगितलं. माता मृत्यू दर 1 लाख प्रसूतीमागे 130 वरून 88 पर्यंत कमी झाला असून बाल मृत्यूदर प्रति 1000 मुलांमागे 39 वरून 26 पर्यंत खाली असल्याची माहितीही नड्डा यांनी दिली.
आषाढी एकादशीचा सोहळा काल राज्यभरात भक्तिभावाने साजरा झाला. पंढरपूर इथं लाखो भाविकांनी श्री विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं. पंढरपूर शहरात पालिकेनं स्वच्छतेच्या दृष्टीनं 1650 कर्मचारी नियुक्त केले आहेत. या ठिकाणी वारकरी तसंच भाविकांच्या होणाऱ्या गर्दीच्या पार्श्वभूमीवर प्रशासनातर्फे चोख बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. शिर्डीत श्री साईबाबा संस्थानतर्फे आषाढी एकादशीचा उत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. मराठवाड्यातही सर्वत्र आषाढी एकादशीचा उत्साह दिसून आला. ठिकठिकाणच्या विठ्ठल मंदिरांमध्ये भाविकांनी मोठी गर्दी केली होती. याबाबतचा हा वृत्तांत.
छत्रपती संभाजीनगर नजीकच्या प्रति पंढरपूर इथं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भाविकांची काल सकाळपासूनच दर्शनासाठी मोठी रीघ लागली होती. दुपारपर्यंत अनेक दिंड्या आणि पालख्यांनी मंदिर परिसर गजबजून गेला होता. दर्शनासाठी पारंपरिक वेशात पायी आलेल्या आबालवृद्धांचा रिमझिम पावसातही उत्साह जराही कमी झाला नव्हता. या मार्गावर सेवाभावी संस्थांच्या वतीनं पिण्याचं पाणी आणि फराळाची व्यवस्था करण्यात आली होती. शहरात झालेल्या भक्तिगीत गायन कार्यक्रमांनाही काल नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पैठण इथं संत एकनाथ महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेण्यासाठी काल हजारो भाविकांनी मोठी गर्दी केली होती. हिंगोली जिल्ह्यात संत नामदेव महाराजांचं जन्मस्थान असलेल्या नरसी नामदेव इथं भाविकांनी दर्शनासाठी लांबच लांब रांगा लावल्याचं काल पाहायला मिळालं. काल पहाटे आमदार तानाजी मुटकळे यांच्या हस्ते शासकीय पूजा झाल्यानंतर भाविकांना दर्शनासाठी मंदिर खुलं करण्यात आलं. हिंगोली शहरात पतंजली योग समितीतर्फे योग दिंडी काढण्यात आली. तर कळमनुरी तालुक्यात येहळेगाव तुकाराम इथं संत तुकामाईंच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. परभणी शहरात रामकृष्ण नगरमध्ये विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरात 11,111 दिवे प्रज्वलित करून विठ्ठल रुक्मिणीची 11,111 चौरस फूट आकारात कलाकृती साकारण्यात आली. मानवत रोड इथं जिजाऊ ज्ञानतीर्थ विद्यालयात आषाढी एकादशी निमित्तानं वृक्षदिंडी हा पर्यावरणपूरक उपक्रम पार पडला. जालना इथं श्री आनंदी स्वामींची पालखी मिरवणूक काल काढण्यात आली. तर बीड इथं अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद, बाल रंगभूमी परिषद आणि केशरबाई सोनाजीराव क्षीरसागर महाविद्यालयाच्या संगीत विभागाच्या वतीनं आषाढी एकादशी निमित्तानं दिंडी काढण्यात आली.
अशुराय मोहर्रम काल पाळण्यात आला. प्रेषित मोहम्मद यांचे नातू हजरत इमाम हुसेन आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी सत्य आणि न्यायासाठी करबाला इथं दिलेल्या बलिदानाची आठवण म्हणून हा दिवस पाळला जातो. मोहरमच्या दिवशी काल ठिकठिकाणी ताजिया मिरवणूक काढून मजलिसचं आयोजन करण्यात आलं होतं. या बातम्या आकाशवाणीच्या छत्रपती संभाजीनगर केंद्रावरून देत आहोत.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली विकसित महाराष्ट्र 2047 साठी राज्य शासनाकडून राज्यव्यापी नागरिक सर्वेक्षण सुरू केलं आहे. नागरिकांना सर्वेक्षणात आपले मत मांडण्यासाठी QR code www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. आलेल्या 7 प्रश्नांची उत्तरं द्या. या सर्वेक्षणात कोणतीही वैयक्तिक माहिती घेतली जाणार नाही. तुमचं उत्तर नक्की द्या प्रगतिशील महाराष्ट्रासाठी. नियोजन विभाग, महाराष्ट्र शासन.
आपण कोण आहोत हे समजून घेऊन आपल्याला काय घडवायचं आहे ते ठरवणं हाच महाराष्ट्र धर्म असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे. महाराष्ट्र धर्म या विशेष पॉडकास्ट मालिकेच्या पहिल्या भागात ते बोलत होते. या पहिल्याच पॉडकास्टमध्ये मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्राची पायाभरणी आणि उभारणीच्या अनुषंगानं मांडणी केली. फडणवीस यांनी 2014 ते 19 या आपल्या पहिल्या कार्यकाळात मी मुख्यमंत्री बोलतोय हा दूरचित्रवाणीवर कार्यक्रम केला होता. आता नवमाध्यमात लोकप्रिय अशा पॉडकास्टच्या माध्यमातून ते नागरिकांशी संवाद साधणार आहेत. क्रिकेट. अँडरसन तेंडुलकर चषक कसोटी मालिकेत बर्मिंगहॅम इथं झालेल्या दुसऱ्या सामन्यात भारतानं इंग्लंडवर 336 धावांनी विजय मिळवला. विजयासाठी 608 धावांचा पाठलाग करताना यजमान इंग्लंडचा दुसरा डाव 271 धावात संपुष्टात आला. आकाशदीपनं 6 बळी घेतले. सामन्यात मोहम्मद सिराजनं 7 तर आकाशदीपनं 10 गडी बाद केले. सामन्यात 430 धावा करणारा कर्णधार शुभमन गिल सामनावीर पुरस्काराचा मानकरी ठरला. या विजयाबरोबरच भारतानं 5 सामन्यांच्या मालिकेत 1-1 अशी बरोबरी साधली आहे. तिसरा कसोटी सामना लॉर्ड्सच्या मैदानावर 10 तारखेपासून खेळवण्यात येणार आहे. नाशिक इथं आयोजित 7व्या चाइल्ड कप तलवारबाजी स्पर्धेत मुलांच्या सेबर प्रकारात महाराष्ट्राच्या श्रीराज पोळ यानं सुवर्णपदक पटकावलं. काल झालेल्या अंतिम लढतीत त्यानं तामिळनाडूच्या AS Joseph याचा 11-8 असा पराभव केला. याच प्रकारात महाराष्ट्राच्याच आरोह जाधव आणि पंजाबच्या हेयांश गर्ग यांनी संयुक्तपणे कांस्य पदक जिंकलं. विविध राज्यांचे 390 खेळाडू या स्पर्धेत सहभागी झाले होते. माजी मुख्यमंत्री डॉ. शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त देण्यात येणाऱ्या कुसुमताई चव्हाण स्मृती पुरस्कारांची घोषणा काल करण्यात आली. ज्येष्ठ साहित्यिक डॉ. सुरेश सावंत यांना साहित्य आणि शिक्षण क्षेत्रातल्या भरीव योगदानासाठी जीवनगौरव पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. नागपूरचे जिल्हाधिकारी डॉ. विपिन इटनकर, अभिनेते संदीप पाठक, पत्रकार राहुल कुलकर्णी आणि पोटविकार तज्ज्ञ डॉ. नितीन जोशी यांना स्मृती पुरस्कार जाहीर झाले आहेत. येत्या 14 जुलै रोजी नांदेड इथं राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांच्या हस्ते या पुरस्कारांचं वितरण होणार आहे. बैलजोडी नाही म्हणून स्वतःला अवताला जुंपून शेती करणारे अहमदपूर तालुक्यातल्या हाडोळती इथले शेतकरी अंबादास पवार यांची आमदार अमित देशमुख यांनी काल भेट घेतली. यावेळी त्यांच्याशी सविस्तर चर्चा करत सद्यस्थितीतील शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण विधानसभेत काम करू असं आश्वासन देशमुख यांनी दिलं. प्रहार पक्षाच्या वतीनं आजपासून 14 जुलैपर्यंत सातबारा कोरा पदयात्रा काढण्यात येणार आहे. अमरावती जिल्ह्यातल्या पापळ ते यवतमाळ जिल्ह्यातल्या चिलगव्हाणपर्यंत 138 किलोमीटर ही पदयात्रा असेल. ही यात्रा राजकीय नसून शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी असल्याचं पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी स्पष्ट केलं.
नाशिक शहरासह जिल्ह्यात पावसाची संततधार सुरूच असून जिल्ह्यातल्या एकूण 9 धरणांमधून विसर्ग सुरू आहे. गंगापूर धरणातून 5186, दारणा धरणातून 9932 आणि नांदूर मधमेश्वर बंधाऱ्यातून 31,135 घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या पैठण इथल्या नाथसागर जलाशयाचा साठा आता 50 टक्क्याच्या वर पोचला आहे. जलाशयात सध्या 16,295 घनफूट प्रतिसेकंद वेगानं पाणी दाखल होत असल्यानं पाणी पातळीत झपाट्यानं वाढ होत असल्याचं प्रशासनानं कळवलं आहे. हवामान. येत्या 2 दिवसात कोकण आणि विदर्भात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यांना आज आणि उद्या येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. शेवटी पुन्हा काही ठळक बातम्या. आंतरराष्ट्रीय सहकार्य आणि जागतिक कल्याणासाठी ब्रिक्सची भूमिका महत्त्वपूर्ण, पंतप्रधानांचं प्रतिपादन. आषाढी एकादशी राज्यात उत्साहात संपन्न, लाखो वारकऱ्यांनी घेतलं विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन. आणि बर्मिंगहॅम कसोटीत भारताचा इंग्लंडवर 336 धावांनी विजय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं उर्दू बातमीपत्र सकाळी 9 वाजता. नमस्कार.